धडगाव तालुक्यातील कुसुमवेरी येथील लालसिंग वेस्ता पावरा वय पंचेचाळीस यांनी आपल्या मुलीला आणि कुटुंबियांना संशयित आरोपी तुकाराम मान्या पावरा, राहणार राजबर्डी नगर, तालुका धडगाव याच्याकडून सतत जीवे ठार मारण्याचे धमक्या मिळत असल्याचे धडगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीने दिलेल्या माहितीनुसार आरोपी तुकाराम मोबाईल क्रमांक सत्याऐंशी सदुसष्ट अठ्ठावीस एकाहत्तर तीस वरून सतत फोन करून धमक्या देतो. तसेच सोशल मीडियावर व्हॉट्सअप, इंस्टाग्राम स्टेटसद्वारे मुलगी व कुटुंबियांची बदनामी करतो. लालसिंग पावरा यांनी आठ ऑगस्ट रोजी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवूनही अद्याप कारवाई न झाल्यामुळे त्यांनी थेट नंदुरबार येथील पोलीस अधीक्षक कार्यालय गाठून आरोपीस तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. दरम्यान तुकाराम पावरा यानेही मुलीकडून प्रेमात धोका मिळाला, तसेच मुलीच्या वडिलांनी मला मारहाण केली असं प्रत्युत्तरात असा तक्रार अर्ज बिरसा फायटर्स संघटनेकडे दिला आहे.
मी पावरा लालसिंग वेस्ताव, गाव कुसुमबेरी. हमो दारास तुकाराम मान्य पावरा राजबर्डी हिला पाडावालो यो पुरियो वारंवार व्हॉट्सअपद्वारे, फोनद्वारे वाईट वाईट बोलतलो आणि ब्लॅकमेल करीने सुरीन मागणी करतलो आणि सोशल मीडिया पर वाईट वाईट मॅसेज नाकतलो, आमरी इज्जत दवडावतलो. ते तिना पर कारवाई जुवे करी धडगाव पोलीस स्टेशन मागच्या आठ तारखे आठ ऑगस्ट हो तक्रार दाखल करले. ते धडगाव पोलीस स्टेशनवाला अजूनपर्यंत कारवाई नाही करी. तिनान करी आमो नंदुरबार एस पी साहेब पहा तक्रार आपणे हव्या आणि तिना जे एक आतंकवादी होस का कृत्य करणे हंडलो तिना पर कडक कारवाई जुवे, तिना करे आमो मागणी करू.
लालसिंग पावरा यांनी स्पष्ट केले आहे की आमच्या जीवाला काही बरे वाईट झाले तर त्यास जबाबदार तुकाराम मान्या पावरा असेल, असे त्यांनी स्पष्ट केले आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.